नगरपालिकेच्या कॉटेज हॉस्पिटल भोंगळ कारभाराचा पर्दाफाश होताच वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घेतली तातडीची बैठक, तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मनधरणी करून संबंधित कर्मचाऱ्यांची घेतली क्लास. काय झाली चर्चा, काय दिले आश्वासन, काय आहे बुस्टर डोसचा प्रकार, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर प्रेक्षकांनो, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संगमनेरचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांच्याकडे. आजचा आपला जो विषय आहे तो अगदी काल एक यांनी निवेदन दिलं आणि ते निवेदन होतं संगमनेर कॉटेज हॉस्पिटल संदर्भात आणि अवघ्या काही तासामध्येच वैद्यकीय अधिकारी यांनी शिवसेना पदाधिकारी यांची संगमनेर कॉटेज हॉस्पिटल या ठिकाणी तातडीची बैठक घेऊन काय निर्णय दिला आणि एवढे खडबडून का जागे झाले या संदर्भात आज आपण त्याची माहिती घेण्यासाठी संगमनेर शहर प्रमुख माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी यांच्याकडे आलेलो. अमरभाऊ, नेमका काय प्रकार घडला होता आणि एवढी तातडीची बैठक काय कारण घेण्याची आणि आपण काय त्या पत्राद्वारे मागण्या केलेल्या होत्या?
गेल्या आठ दहा दिवसापासून माझ्याकडं संगमनेरच्या ज्या प्राथमिक शहरी भागाचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ह्याच्याबाबत तक्रारी येत होत्या. त्या तक्रारी जाणून घेण्यासाठी मी आमच्या परिसरातील काही नागरिकांना जाऊन भेटलो की ज्यां ज्यांनी ज्यांनी तक्रारी केल्या मग त्या तक्रारी जाणून घेतल्या. त्यात मला असं जाणवलं की जर एम आरचा जो बुस्टर डोस असतो, एम आर डोस असतो, ते लहान बाळांना द्यावा लागतो. ह्या डोस देताना अनेक बाळांच्या पायांना इन्फेक्शन झाले, हातांना इन्फेक्शन झाले. ते इन्फेक्शन इतक्या मोठ्या प्रकारचं होतं की त्या इन्फेक्शनमुळे ते बाळ आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस आजारी पडले. काहींना थंडी ताप आला, काहींना ताप आला, काही लोक अक्षरशः म्हणजे काही लोकांचं दोन दोन तीन तीन किलो चार किलो वजन कमी झालं. ह्या गोष्टीची माहिती घेतली असता कशामुळे झालं तर ते बुस्टर डोसमुळे झालं. आणि ज्या ठिकाणी ते डोस दिले त्या ठिकाणी मोठे मोठ्या गाठी तयार झाल्या आणि त्या गाठींमध्ये पू तयार झालं. म्हणून हे लोक पुन्हा आपल्या सरकारी हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी गेले असता त्यांना खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आलं. आता खाजगी रुग्णालयात आमचाच एक गल्लीतला एक कार्यकर्ता आहे, त्याच्या मुलीसाठी, लहान मुलगी दोन वर्षाची, त्याला खाजगी रुग्णालयात नेलं, त्याला वीस हजार रुपये ऑपरेशनचा खर्च आला ती गाठ काढण्यासाठी. त्याचप्रमाणे अशा सहा सात लोकांबरोबर झाल्यानंतर एका महिलेबरोबर पण असाच प्रकार झाला. त्याचं बाळ दगावलं आठव्या महिन्यात. त्यानंतर एकाचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन केलं आणि त्या कुटुंब नियोजन ऑपरेशन केल्यानंतर ती जी कॉपर्टी असते ती काढावी लागते. ही कॉपर्टी आतमध्येच ठेवून दिली आणि तसंच ऑपरेशन करून गेलं ते कुटुंब नियोजनाच्या कॅम्पमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मला कळाल्या म्हणून मी जे आरोग्य अधिकारी आहेत सुरेशजी घोलप साहेब यांना त्याबाबत शिवसैनिकांच्या वतीने काल निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची दखल घेत सुरेश घोलप साहेब मुख्य अधिकारी जे आहेत आपले सीओ साहेब वाघ साहेब यांनी त्वरित त्याची दखल घेतली आणि आज संगमनेर नगरपालिकेच्या त्या एरियामध्ये जो आपलं कॉटेज हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये सुरेश घोलप साहेब यांनी सर्व स्टाफला बोलवलं. त्याचप्रमाणे जे मेडिकल ऑफिसर आहेत कचकुरे मॅडम ह्यांना सुद्धा बोलवलं आणि त्यांना लगेच बोलावून संबंधित गोष्टीच्या सूचना दिल्या. ह्यानंतर अशी चूक होणार नाही. पुन्हा जे कर्मचारी असो किंवा कोणी पण असो यांच्याबद्दल चूक घडली तर त्यांच्यावर रीतसर कारवाई केली जाईल अशा पद्धतीच्या सूचना दिल्या. त्यांची स्वतःची मीटिंग बोलवली आणि त्या मीटिंगमध्ये माझ्यासह माझ्या शिवसैनिकांना बोलावून माझ्यासमोर सर्व सूचना केल्या. त्या सूचनांमुळे आमच्या ज्या शंकेचं जे समाधान झालं आणि आम्ही जे आंदोलन भविष्यात करणार होतो ते आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलं.
नक्कीच हा विषय फार गंभीर होता. त्या सूचना तुमच्या समोर त्यांनी मांडल्या, परंतु या अगोदर देखील असे बरेचसे प्रकरणं झाले, ते देखील तुम्हीच उघडकीस आणले आणि वेळोवेळी त्याचं नागरिकांना तुम्ही मदतही पोहोचवली. त्या नागरिकांचं म्हणणं तुमच्यापर्यंत आलं, ते तुम्ही बारकाईने अगदी निरीक्षण करून ते उघडकीस आणलं. यावेळेस देखील असंच प्रकरण आपण उघडकीस आणलेलं आहे आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून. नक्कीच शिवसेनेचं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे तुम्ही वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. आज देखील त्याच अनुषंगाने त्याच पद्धतीने मागील काही कारणांसारख्याच आजच्या देखील बैठक झाली, परंतु यापुढे देखील भविष्यात हे असं करणार नाही आणि जर कदाचित झालं तर मग त्यापुढे काय निर्णय असणार, काय पाऊल उचलणार आपण?
आता ह्या ह्या लोकांची जी वागण्याची जी पद्धत होती ना ती खरोखर त्या हॉस्पिटलच्या स्टाफची चुकीची होती. म्हणजे या ठिकाणी येणारा माणूस अतिशय गरीब असतो, खास करून जो स्लम एरिया असतो, त्याचप्रमाणे जो गरीब आपला मुस्लिम वर्ग असेल काही ठिकाणचा, काही झोपडपट्टी एरिया असेल आणि गरीब मळ्यातळ्यातले लोक हे ह्या शहरी भागात हे लोक येतात. ह्या लोकांकडे पैसे नसल्यामुळे लोक सरकारी हॉस्पिटलमध्ये इलाज करण्यासाठी येतात, परंतु हे लोक वरच्यावर इलाज करतात आणि यांना चिठ्ठी देतात प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा. एखादी महिला गरोदर असेल तर त्याला नऊ महिन्याशिवाय हे लोक त्याचं सोनोग्राफी सुद्धा करत नाही. परंतु शासनाची अशी कोणतीच अट नाही की नऊ महिन्यातच करावा, ही तीन महिन्यानंतर, चार महिन्यानंतर, कारण की आतला बाळ, पोटातलं बाळ कसं आहे, त्याची शारीरिक क्षमता कशी आहे हे चेक करण्यासाठी नऊ महिने थांबल्यानंतर तर त्या बाळाला काही प्रॉब्लेम असेल ते कसं कळणार? म्हणून त्याबाबत देखील त्यांना सूचना केल्या, त्यांनी ती सूचना देखील मान्य केली. इथून पुढे तीन महिन्याच्या पुढे आम्ही, कारण की ते बाळ पूर्णपणे तयार होईल आणि तीन महिन्यापुढे आम्ही फ्रीमधली जी सोनोग्राफी एकदा करतात ती आम्ही तीन महिन्यात जेव्हा ते पेशंट मागत तेव्हा ती आम्ही करून देऊ. आणि सर्वात महत्वाचा विषय की ज्या ज्या सूचना केल्या ह्या लोकांच्या रोजच्या जीवनाशी निगडीत सूचना होत्या त्या सगळ्या सूचना त्यांनी मान्य केल्या. भविष्यात देखील आपल्या कोणालाही, आपल्या ह्या न्यूज मार्फत मी आपल्याला विनंती करतो सर्व जनतेला, कोणालाही कसलाही त्रास झाला ह्या जे सरकारी जे हॉस्पिटल आहे आपल्या शहरी भागाचं प्राथमिक आरोग्य केंद्र, तर नक्कीच आपण शिवसेना संगमनेरच्या ज्या महिला आघाडी आहेत आमच्यासारख्या शिवसैनिकांना संपर्क साधावा, आम्ही नक्कीच आपलं प्रश्न मार्गी लावू.
नक्कीच तुम्ही जे आवाहन केलं ते योग्य आहे, कारण की सरकारी कर्मचारी असो किंवा अधिकारी हे आपल्या एकमेकावर पांघरून टाकण्याचा प्रयत्न करतात आणि आज देखील तसंच झालेलं आहे. कारण की जे तुम्ही प्रश्न उद्भवलेले, जे प्रश्न तुम्ही जनतेसमोर मांडलेले ते अगदी गंभीर प्रश्न आहे, परंतु याच्यावरती अधिकाऱ्यांनी फक्त सूचना करून कुठलीही त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही. मुळात त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं होतं, परंतु इथं देखील तसंच झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही जनतेला जे आवाहन केलं ते योग्यच आहे आणि जनतेला न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आम्ही देखील असं आवाहन करतो की नक्कीच जर असे प्रकार तुमच्यासोबत किंवा इतरांसोबत घडत असेल तर तुम्ही संगमनेरचे शिवसेना प्रमुख अमर कतारी यांच्याशी संपर्क करावा. शेवट काय म्हणणार याच्यावरती, आपण जी कारवाई झाली याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, या अनुषंगानेच जनतेच्या मनात जे प्रश्न होते ते आम्ही तिथं जाऊन उपस्थित केले. आम्हाला आरोग्य अधिकाऱ्यांनी देखील चांगला मान सन्मान त्या ठिकाणी दिला. आमच्या समोरच सगळ्या सूचना केल्या आणि त्या सूचना काही लोक तिथं प्रायव्हेट कर्मचारी आहेत, परमनंट नाहीये, त्यामुळे त्या लोकांना त्यांनी सुद्धा आम्हाला विनंती केली की इथून पुढे आम्ही चुका करणार नाही. ठीक आहे, पहिली वेळ त्यांची वाटली, पहिली वेळ दिसली म्हणून आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना माफ केलेला आहे, परंतु त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही विनंती करतोय की इथून पुढे आपणही लोकांशी चांगलं वागावं आणि लोकांच्याही सूचना काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.